आता आपण ऐकणार आहात संजय सोनवणी लिखित जंबू ग्रहावरच्या गोष्टी भाग एक यातील कथा Matelicha Sood, Pari Telang यांच्या आवाजात. भाग एक. मातेलीने शिखरावरूनच वस्तीकडे पाहिलं आणि का न कळे तिचं मन आशंकेने भरून गेलं. अनाम भयाने तिचं शरीर शहारून उठलं. आपल्याला आज असं का वाटतंय हे न कळून तिने पुन्हा एकदा सर्वत्र नजर फिरवली. एक विचित्र सन्नाटा पसरला होता, मनात शंका उठवणारा. शंका खरी नसावी असं तीव्रतेने वाटत होतं. ती कधी नव्हे ते बावरली होती. का न कळे अचानक तिने खांद्यावरील द्रोम्ह्याच्या लांबुळक्या निळसर पिकल्या फळांचा भारा खाली टाकला. स्फटिकांची भली थोरली काटेरी टोके असलेल्या त्या शिखरावरून तीव्र उतारावरच्या उभट खडकांवरून झेपावत उड्या घेत खालच्या घळीच्या दिशेने निघाली. खडकांवर उगवून आलेले धारदार स्फटिकी सुळे चुकवणे एवढे सोपे नव्हते आणि आज तिकडे लक्ष द्यायलाही वेळ नव्हता. त्यामुळे काही सुळे तळपायात मोडले तरी दुर्लक्ष करत वेदना गिळत ती एकदाची खाली घळीत आली. घळ कोरडी ठक्क होती. लालबुंद स्फटिक आणि काळ्या कुट्ट पत्थरांच्या टोकदार चुऱ्याने रक्त शिंपल्यासारखी लडबडलेली होती. पर्वताच्या दाट काळ्या सावलीने ती घळ जशी गिळून टाकली होती. तिने पायातून वाहणाऱ्या रक्ताकडे दुर्लक्ष केलं आणि घळीची दुसरी बाजू तेरागीच्या मुळांना धरून झपाट्याने वर चढली. मधले रान पार केले की त्यांची त्रिकोणी घरांची वस्ती होती. झाडीमुळे ती आता दृष्टीआड झाली असली तरी तिथे काय वाट पाहते आहे हे तिच्या अज्ञात प्रेरणांनी लक्षात आले होते. ती आता शांतपणे चालू लागली. तेरागीच्या अजस्त्र झाडांच्या बुंध्यातून मार्ग काढत ती वस्तीच्या कडेच्या घरांजवळ आली. सर्वत्र शांतता होती. अगदी मुलांच्या हसण्या रडण्याचाही आवाज नव्हता. जनावरं तर जशी कधी तेथे नव्हतीच. ती अल्लाद चालत मैदानाच्या दिशेने निघाली. तिच्या पावलांचा भयप्रद आवाजच काय तो तिची साथ देत होता. सारी निर्जीव घरं ओलांडत ती तिथे आली. प्रतिमावत उभी राहिली. हे असे कसे झाले असेल? कोणी डाव साधला?
समोर लहान मोठ्यांच्या प्रेतांचे खचच्या खच पडले होते. सारी वस्तीच तेथे मरून पडलेली दिसत होती. आणि आणि फक्त धडे होती. मस्तके तोडून नेली गेली होती. कोणाला कसं ओळखायचं? आपली जननी यातच कोठेतरी आहे हे तिला समजत होतं. बारकाईने शोधलं तर ती सापडणारच नाही असं नाही. पण तिने तो विचार दूर सारला. बाजूच्या एका पाषाणावर स्तब्ध बसली. डोळे मिटले. चैतन्याने भरलेली वस्ती साकार झाली. ही अरण्यातील कामं उरकून फळं शिकार घेऊन परतायची वेळ, कोलाहलाची वेळ. काही वेळात जंबूच्या प्रार्थनेची वेळ आली असती. गूढ ध्वनी उमटू लागले असते. मग स्त्रिया वस्त्र उतरवत त्या नादावर घुमू लागल्या असत्या. पुरुष दारूच्या नशेत धुंद होत सामूहिक भोगातून दिव्य आदिपुरुष जंबूच्या आराधनेत मस्त होऊ लागले असते. मग असंख्य शेकोट्या पेटत तिकाठ्यांवर शिकारीचे मांस भाजले गेले असते. भाजत्या मांसाचा दरवळ आसमंत व्यापून उरला असता, भूक पेटवत. पण आता पण आता सारे मेलेले होते. कोणीतरी त्यांना एकत्र करून मारले होते. तिच्या वांछू जमातीचे लोक तर पराक्रमी, पण ते कसलाही प्रतिकार न करता मारले गेलेले दिसत होते. जसे अगदी स्वेच्छेने मरायलाच येथे सारे अवेळी आले असावेत आणि स्वतःलाच मारवून घेतले असावेत तसे. कोठे शिकार दिसत नाही, फळे नाहीत, कंद नाहीत. आज हे कसे झाले? कोणी केले असावे हे?
Sample complete. Ready to continue?